संध्येमधली आठवी पायरी जी आहे ती म्हणजे उपस्थानम. तर उपस्थानम या विधीमध्ये आपल्याला उभं राहून सूर्याला नमस्कार करायचा आहे आणि मंत्र म्हणायचा आहे, आदित्यस्य नमस्कारं ये कुर्वन्ति दिने दिने जन्मांतर सहस्रेषु दारिद्र्यनोपजायते. सूर्याला नमस्कार करून त्यानंतर दिग्देवता वंदन करायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला उभे राहून पूर्व दिशेपासून उजव्या बाजूने अग्नेय आदी उपदिशा मुख्य दिशांना प्रणाम व नमस्कार करावा. त्याच्यामध्ये सुरुवातीला पूर्वेला इंद्राय नमः, आग्नेयेला अग्नये नमः, त्यानंतर दक्षिणेला यमाय नमः, नैऋत्येला निर्ऋतये नमः, पश्चिमेला वरुणाय नमः, वायव्येला वायवे नमः, उत्तरेला सोमाय नमः, ईशान्येला ईशानाय नमः. नंतर मग आकाशाकडे बघून ब्रह्मणे नमः आणि खाली भूमीला अनंताय नमः.